नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
आज Shrigonda नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या अनुषंगाने प्रभाग रचनेवर हरकती घेण्यासंदर्भात आम्ही गेल्या चार पाच दिवसापूर्वी पत्र दिलं होतं नगर परिषदेला आणि त्यांनी आज आम्हाला सुनावणीसाठी या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. तर आम्ही सुनावणीसाठी या तहसील कार्यालयात आवारात आलो असताना आमच्या असं निदर्शनास आलं की जवळपास आम्हाला जी सुनावणीसाठी वेळ आहे ती अकरा वाजून वीस मिनिटाची दिलेली होती, पण तब्बल अर्धा तास आम्हाला बाहेर सुनावणीसाठी न बोलवता बाहेर थांबवण्यात आलं, याचा प्रथम निषेध करतो. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की या Shrigonda शहरामधून ही जी प्रभाग रचना प्रारूप प्र प्रभाग रचना नगर परिषदेने तयार केलेली आहे त्याच्यावर जर प्रत्यक्षात पाहिलं तर आमची जी हरकत आहे ते वार्ड क्रमांक चारची आहे. प्रामुख्याने वार्ड क्रमांक चार तयार करताना कोणत्याही शासकीय संकेतानुसार तो तयार केलेला नाही. जर तुम्ही वार्ड क्रमांक चारची प्रारूप रचनेमध्ये जर शेड्यूल कास्ट लोकसंख्या पाहिली तर आपल्या लक्षामध्ये एकंदरीत असेल की जे अठराशे त्रेचाळीस आहे आणि एकूण लोकसंख्या जर पाहिली ती जवळपास तीन हजार नऊशे आहे. म्हणजे यावरून असं लक्षात येतं की एकाच प्रभागामध्ये त्यांनी जवळपास दोन हजार अनुसूचित जातीची लोकसंख्या टाकलेली आहे आणि हे सामाजिक न्यायाला धरून नाही. आणि ह्या चार क्रमांक वार्डमध्ये जे दोन हजार लोक आहेत ते प्रामुख्याने एक बौद्ध महार आणि दुसरे मातंग समाज या दोन समाजातलीच लोकसंख्या आहे. म्हणजेच भविष्यामध्ये या दोन जातीमध्ये राजकीय तेढ निर्माण होईल आणि त्यातून संघर्ष निर्माण होऊ शकतो. जर दोन हजार लोकसंख्येचं जर पाहिलं तर इतर जे दोन आरक्षित वार्ड आहेत, वार्ड क्रमांक सहा आणि दहा, त्याच्यामध्ये असं लक्षामध्ये येईल की वार्ड क्रमांक सहामध्ये दोनशे एकोणनव्वद लोकसंख्या ही अनुसूचित जातीची आहे आणि वार्ड क्रमांक दहामध्ये चारशे अठ्ठावन्न एवढी लोकसंख्या अनुसूचित जाती जातीची आहे. म्हणजेच की लो अनुसूचित जातीचे असमान वितरण या नगर परिषदेने प्रभाग रचना तयार करताना केलेलं आहे. त्याच्यामुळे जे अनुसूचित जातीमधील सामाजिक घटक आहेत त्या सामाजिक घटकांवर अन्यायकारक आहे. प्रामुख्याने दलितांवर अन्याय करण्यासारखी प्रभाग रचना या Shrigonda नगर परिषदेने केलेली आहे. म्हणून याच्यावर आम्ही हरकत नोंदवली होती आणि आमचं म्हणणं जे आहे ते आणि आम्ही जे प्रांत आहेत ते प्रांत साहेब आहेत ते प्रांत सा साहेबांसमोर आमचं म्हणणं आम्ही लेखी स्वरूपात आणि तोंडी स्वरूपात मांडलेलं आहे. अशी अपेक्षा आहे की ते याच्यावर विचार करतील आणि दलितांना न्याय देतील.